पहिली गोष्ट आमचं घर फोडण्याचं काम केलंय गेल्या अनेक वर्षापासून आमच्या भावामध्ये भांडणाचं काम तो तो केलंय त्याचं तेवढं करून समाधान झालं नाही म्हणून काही लोकांना राजकीय दिशा खुश करण्यासाठी स्वतःची पाप झाकण्यासाठी गांदा स्थानवती बेछूटपणे आरोग्य होतोय शिवतेज आरोग्य सेवा संस्थेची एकही बिल्डिंग अनलिघल नाही अनाथाज नाही सगळ्या इमारतीच्या परवानगी आहे आत्मगाम भुवल हे न्यायालयामध्ये गेले होते सगळे निकाल त्यांच्या विरोधात लागलेले आहेत जर का हिंमत असेल अनिल मध्ये तर त्यांनी पुरावे साधे करावेत मी गाजकारांना निवृत्त होईल नाही तर त्यांनी व्हावं नाही तर त्यांनी भाऊ मी त्याला डायरेक्ट चॅलेंज देतोय आव्हान देतोय हिंमत असेल तर कुणालाही खुश करण्यासाठी कोणतंही दोन तीन पत्रकार हातामध्ये घेऊन असे खोटे नोटा करणार असेल तर अनिल प्रयोगला मी न्यायालयात देखील घेतील मी कोर्टात देखील खेचीन अगोदर नुसताचा दावा देखील त्याला मी सोडणार नाही त्याला तसंच मला वाटतं कुठली जमीन जांभूळे जमीन ती मुंबई गोवा हायोंग हायवेमध्ये गेल्यानंतर जी जागा शिल्लक आहे त्याच्यामध्ये येण्याचा प्रस्ताव असावा मला अजून माहिती नाही त्यातली काही माहिती नाही ती मी <laughs> आता पाहिन बघून येईल ती माझे चिरंजीव सिद्धेश योगेश आहे हो नावाचं आहे पण त्यांनी पगस्प येण्यासाठी दिला असेल तर तिथं जागा शिल्लक आहे सगळी जागा मुंबई गोवा गेली नाही तिथं शिल्लक आहे झाडं पण शिल्लक आहे जागा पण शिल्लक आहे आणि त्या जागेसाठी येणे दिला असेल तर ती चुकण्यासाठी तो पण चुक मला अन्न वाटला आता म माझ्या जा प्रत्येक जागेचा सर्वे अनिल करून निघाला त्याबाबत मला फार अतिशय आनंद वाटला मला समाधान वाटलं काही मंडळी कामाला लागले पण बडे बडे चिखले रामदास कदम जिवंत असेल परवंत कुठलंही खोटं काम करणार नाही उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे मी स्वतःला कधी डाग रा घेतला नाही आणि म्हणून तुम्ही असे किती प्रयत्न केलेत तर ते यशस्वी होणार नाही हिंमत असेल बाप दाखव आता साध्य घाल जय महाराष्ट्र